जागतिक मानव अधिकार दिन दोन हजार तेवीस निमित्त उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने शिवनाथ दौंड यांना सन्मानित. मानवी हक्क जनजागृती फाउंडेशनचा गौरव पुरस्कार सोहळा थाटात संपन्न. पुणे येरवडा परिसरामध्ये मौलाना अब्दुल कलाम मेमोरियल हॉल, कोरेगाव पार्क येथे नुकतेच पार पडलेल्या दहा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या जागतिक मानव अधिकार दिनानिमित्त मानवी हक्क जनजागृती फाउंडेशन राष्ट्रीय यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांचा गौरव पुरस्कार सोहळा थाटामाटात संपन्न झाला आहे. आयोजित केलेल्या गौरव पुरस्कार सोहळ्यास राज्यभरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर येथील दैनिक आत्ताच एक्सप्रेसचे जिल्हा विशेष प्रतिनिधी आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा मराठी श्रमिक पत्रकार संघाचे सदस्य शिवनाथ दौंड यांना मानवी हक्क जनजागृती फाउंडेशन राष्ट्रीय यांच्या वतीने पत्रकारिता क्षेत्रातील निष्पक्ष, निर्भीड, उत्कृष्ट पत्रकार म्हणून गौरव पुरस्कार देऊन शिवनाथ दौंड आणि सपत्नी मनीषा दौंड यांना मानव अधिकार दिनानिमित्त पुरस्काराने गौरवित करण्यात आले. मानवी हक्क जनजागृती फाउंडेशन राष्ट्रीयचे संस्थापक अध्यक्ष संतोषदादा कांबळे, मच्छिंद्रनाथ मिरगळ, राष्ट्रीय सचिव शिवानी कांबळे, पुणे जिल्हा युवती अध्यक्ष सिरियल आशीर्वादम, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजेश पोतनीस, पुणे जिल्हा अध्यक्ष आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दैनिक आत्ताच एक्सप्रेस संभाजीनगर जिल्हा विशेष प्रतिनिधी शिवनाथ दौंड यांना राज्यस्तरीय मानव अधिकार पुरस्काराने येरवडा पुणे येथे दिग्गज मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शिवनाथ दौंड यांची निर्भीड रोखठोक पत्रकारिता, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील कार्याची दखल घेत त्यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सर्व संपादक, पत्रकार मित्रमंडळी आदींसह सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.